मराठा आंदोलना के अग्रणी कार्यकर्ते योगेश केदार लोकसभा निवणूक निमित्त आलेली संधि तारांकन जगदीश का काशिकर मुख्य पत्रकार व गुंतवणूक रोजगार नौकरी कामगार समस्या कायदे सलाहगार मुंबई महाराष्ट्र WhatsApp नौ अरब छिहत्तर करोड़ चौरासी लाख पच्चीस हजार सात सौ सत्तावन शिवसेने प्रवक्ते पदी सुपुत्र योगेश केदार यांची नियुक्ती आगामी लोकसभा पार्श्वभूमि व योगेश केदार याचा प्रवेश लक्ष्य वेधन घेना रहा है का ही दिवस यानी लोकसभा लगन इच्छा समाज माध्यम व्यक्त केली होती जिहत सद्या शिवसेने दोन संभावित उम्मेदवार की चाचपनी सुरू है सद्या राज्यात प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा अभी चटना उभी है त्यात एका सामान्य मराठा कार्यकर्त्याला संधी देण्याची शक्यता निर्माण झाली आहे यापूर्वी संभाजीराजे छत्रपती यांचे सचिव असताना त्यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी देखील बरीच कामे केली आहेत सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे प्रकल्प मंजूर करून आणण्यात त्याची महत्वाची भूमिका राहिली आहे धाराशिव जिल्ह्यात पासपोर्ट कार्यालय मंजूर करून आणले धाराशिव आणि लातूर जिल्ह्या करता गॅस पाइपलाइन ची योजना आणली आहे

यानी मनोज जरांगे यांचा बाजू ने देखी माध्यमान मधुन त्यानी सकारात्मक बाजू लाभुन धरली होती आता या पुद्रिते मनोज जरांगे आनी सरकार यांचा मध्य दुवा साधनार का हे पाहने अच्छु क्या चे आहे ब्यूरो रिपोर्ट वेंडंगा न्यूज नेटवर्क प्लीज सब्सक्राइब दिस चैनल थैंक यू नमस्कार त्याबद्दल मी सुरुवातीला एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो उपभोग शून्य राजा ही संस्कृती आपल्या राष्ट्राची आहे आपल्या राष्ट्रामध्ये भारतामध्ये उपभोग शून्य राजांना खूप महत्व आहे इतिहासामध्ये त्यांची दखल खूप मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र नरें मोदी साहेब यांच्याकडे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस ते दिवसातले सोळा तास अठरा तास काम केलेलं आपण ऐकतोय चर्चा ऐकलेली आपण आणि देशाला एक लिए लिए देशा दिशा देण्याचा प्रयत्न करायला लागले तसंच या महाराष्ट्राला मी काल चोवीस तीन चार दिवसापासून ऐकतोय चार दिवसात शिंदेसाहेबांनी फार फार तर सगळे दोन चार दिवसांनी म्हणून सहा तास चूक घेतलेले असत परवा दिवशी पहाटे चार वाजता आम्ही शिंदे साहेबांना भेटलो आणि सकाळी सात वाजताची फ्लाईट घेऊन शिंदे साहेब कोल्हापूरच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी गेलेले होते आजही हिंगोलीचा कार्यक्रम पूर्ण आलेलं बघितलं आणि साहेबांमधला एक कष्ट करण्याचा एक नेता एक मुख्यमंत्री हा आपण महाराष्ट्रानं आता बघायला सुरुवात केलेली आहे एक मराठा समाजातला आंदोलक म्हणून हे राज्यात आज जे काही आंदोलन उभा आहे आज सुरू आहे ते आंदोलन सुरू करण्यात आणि ते आंदोलन मोठं करण्यामध्ये भूमिका निभावलेला एक मी कार्यकर्ता आहे सव्वीस तारखेला सुद्धा मराठा समाजाला सावध करण्याची भूमिका घेतलेला एक चळवळीतला इथला कार्यकर्ता मी आहे आज घडीला मराठा समाज आणि इतर समाज या सगळ्यांच्या आशा आकांक्षा उंचावलेल्या आहेत मी शिंदेसाहेबांना विनंती करतो की मराठा समाजाचा आज जो काही लढा सुरू आहे हा ऐतिहासिक लढा आहे एवढा मोठा लढा इतिहासामध्ये कधीही उभारलेला नाही देशामध्ये आज जो काही मराठ्यांनी जो त्याग केला के के आहे तेवढा त्याग इतर कुणीही केलेला नाही मला हे मान्य आहे की तुम्ही आमचे ऐंशी टक्के काम पूर्ण केलेले आहेत एकनाथ शिंदे साहेब सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या गेल्या वेळेस त्या बहुतांश अडचणी शिंदेसाहेबांनी सोडवलेल्या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाजाला पुन्हा एकदा मागास ठरवण्याचं एक मोठं काम शिंदेसाहेबांनी केलेलं आहे आज घडीला मराठा समाजाची सगळे संदर्भातली भूमिका आहे साहेब आम्हाला हेही मान्य आहे की त्यांच्यासाठी काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया पूर्ण फक्त आपण आमची विनंती एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून की त्या प्रक्रिया आपण लवकरात लवकर पूर्ण घ्याव्यात करून घ्याव्यात तुमच्यावर आजही मराठा समाजाचा अत्यंत मोठा विश्वास आहे मी दोन हजार पासून सगळे आंदोलन बघतोय सगळे समन्वयक तुमच्यावर विश्वास ठेवत होते आणि आज ही जे समाजाची लिडरशिप करायला मिळेल धरांगी पाटलांचा सुद्धा तुमच्यावर विश्वास आहे तो विश्वासार्थ करावा अशी तुम्हाला मी विनंती करतो आणि मला जे काही थोडं बहुत संविधानाचं नॉलेज आहे ते सोबत राहून समाजाच्या अडी अडचणी सोडवण्यासाठीच एक जबाबदारी आपण दिलेली आहे ती भूमिका मी सुद्धा तुमच्यासोबत निष्ठेनं पार पाडेन आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींचा विचार घेऊन जाणाऱ्या आणि छत्रपतींचा भगवा घेऊन चालणाऱ्या खांद्यावर चालणाऱ्या एका शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आपण जी काही जबाबदारी द्याल ती जबाबदारी निष्ठेनं पार पाडण्याची भूमिका येणाऱ्या काळात मी सुद्धा घेईन आपला विश्वास सार्थकी करण्यासाठी मराठ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी जीवनात पहिल्यांदा आज राजकीय प्रवास सुरू केलेला आहे म्हणून आपलं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद त्यांचा मराठा समाजाचा एक मनापासून काम करणारा कार्यकर्ता योगेश केदार के के यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो तर म्हणजे पोट दिने समाजाची सेवा करणारा हा योगेश केदार याला मी सांगितलं तू आता न्याय मिळवून द्यायचा आहे समाजाला गेले अनेक वर्ष काम करतोय आज माझी देखील सरकारची देखील दे भूमिका आहे सर्व समाजाला न्याय देण्याची मी त्याच्यात विस्तृतपणे बोलत नाही पण मी दिलेला शब्द पाळतो जाहीरपणे ज्या ज्या गोष्टी मी कमिटमेंट केल्या त्या कमिटमेंट पाळलेल्या आहेत एक विश्वास लोकांचा आहे आणि म्हणून सरकारवर विश्वास निर्माण झाला आहे आणि सरकारवर विश्वास ठेवून तुम्ही आज शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात तुम्ही शिवसेनेचं काम प्रभावीपणे या ठिकाणी पुढे घ्या समाजाला सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे એક સમાજા ન્યાય દીધીના દુસ્યા સમાજા અન્યાય હોવની હિ ભૂમિકા આપણે સરકાર અને આપણે સગ નક્કી ભાવના વ્યક્ત કરાવનાથી સહમત અને લવકર સત્તર મળેલ મેન એકદા તમુન સ્વાગત કરતો અને આજ પાસ તમે શિવસેના પ્રવક્તા મન કામ કરાઇ જવાબદારી તમને આજ काळागाळातल्या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी एक सरकारचे एक म्हणतो त्याला आपण म्हणून काम करा आणि समाजालाही न्याय द्या आणि राज्य सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत जे आपण त्याच्यामध्ये अनेक लाभाचे निर्णय घेतले हे सर्व निर्णय सर्वसामान्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करा एवढीच आपल्याला शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र समाजाचे जे समन्वयक आहेत आंदोलनाचे पुढे वेळेत